चला तर मंडळी, आज बनवूया चमचमीत अशी वजरी. सर्वांनाच आवडणारी ही वजरी आज मी आमच्या आगरी पद्धतीत तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर त्याची कृती बघूया. पहिल्यांदा तर मी इथं ही बघा ही पूर्ण वजरी आणलेली आहे. आता ही वजरी कशी साफ करायची याचा पूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोडेड आहे, तुम्ही बघू शकता. तर ही मी पूर्ण साफ करून घेतलेली आहे. ही वजरी साफ करून चार पाच वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता मी कुकरमध्ये घालत आहे. या वजरीमध्ये मी फुफीसही टाकलेला आहे. वजरी पूर्ण मिक्स अशी केली ना फुफीस वगैरे टाकून एकदम भारी लागते. तुम्ही नसेल केली तर एकदा अशा पद्धतीत वजरी नक्की करून बघा. तर कुकरमध्ये मी पूर्ण वजरी घातलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला तीन ते चार अशा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे एका साईडला मी वजरीच्या फोडणीची तयारी करत आहे. तर इथं भांड्यात मी घातलेलं आहे तेल, त्याच्यामध्ये घालायचे आहेत खडे मसाले. त्याच्यामध्ये मी तेजपत्ता, लवंग, दालचिनी, मिरी आणि वेलची घातलेली आहे. आता याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. आता हे कांदे आपल्याला मंद आचेवर छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत इथे मी लसूण आणि आल्याचं वाटण करून घेते. तुम्ही मिक्सरमध्येही वाटू शकता, पण दगडी खलबत्त्यात ठेचल्यामुळे त्याची चव अजून वाढते. म्हणून असा काही स्पेशल पदार्थ असेल तर मी खलबत्त्यामध्येच वाटण तयार करते. तर आपला कांदा तुम्ही बघू शकता छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आलं आणि लसणाची पेस्ट. हेही आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी एक मोठा टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोही मी छान असा परतवून घेत आहे. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला छान शिजू द्यायचा आहे. आता टोमॅटो छान शिजलेला आहे. याच्यामध्ये घालत आहे मी पाव चमचा हळद आणि हा आहे आगरी मसाला. तर हे माझे घरचेच मसाले आहेत, तुम्ही बघू शकता. ज्योती मसाले हे माझे घरचे मसाले आहेत. तर आणि याच्यामध्ये घातलेला आहे मी आगरी मसाला. आता हे छान असे परतवून घ्यायचा. मसाल्यांचा छान असा घमघमाट सुटला की त्याच्यामध्ये हे आपले उकडलेली वजरी घालायची आहे. आता हे छान मिक्स करायचे आहे. वजरी ऑलरेडी आपली शिजलेली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता छान उकळी आलेली आहे. याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ.
आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण देऊन ठेवायचं आहे. तोपर्यंत इथं मी वाटण तयार करत आहे. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे एक मीडियम साईजचा कांदा, तो आपल्याला ठेचायचा आहे. बघा असा फुटला पाहिजे आणि आपल्याला मंद आचेवर गॅसवर तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. चूल असेल तर चुलीवर भाजून घ्या, नसेल तर तुम्ही गॅसवरही भाजू शकता. आणि खोबरंही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे मी वाटून घेत आहे. इथे मी घेतलेलं आहे भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, धणे, बडीसोप, हे खडे गरम मसाले आहेत, वेलची, मिरी, लवंग, दालचिनी. हे आता मी छान असे वाटून घेते. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही मिक्सरमध्येही वाटू शकता, पण मगाशीच मी बोलली खास जेवण असेल तेव्हा मी पाट्यावर आणि खलबत्त्यामध्येच वाटण तयार करते, त्याने चव खूप छान येते. तुमच्याकडे नसेल पाटा वरवंटा तर तुम्ही मिक्सरमध्येही वाटू शकता. थोडंसं पाणी घालून आहे ना हे वाटण छान असं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. मटण, खिमा, चिकन वगैरे असेल ना त्याच्यात हे पाट्यावरचं वाटण टाकलं ना की चव खूप वाढते. तर असं हे माझं वाटण तयार झालेलं आहे, मस्त वाटलेलं आहे. आता हे मी काढून घेते. आता या रश्श्यामध्ये मी हे वाटण टाकत आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याच्यात टाकत आहे गरम मसाला पावडर. फोडणीसाठी मी गरम मसाला वापरलेला आहे आणि वाटणासाठी वापरलेला आहे. मला गरम मसाला थोडा जास्त लागतो म्हणून मी टाकते, तुम्ही नाही टाकला तरीही चालेल. आणि आपल्या मसाल्यांमध्ये, आगरी मसाल्यांमध्येही गरम मसाल्याचे प्रमाण तुम्ही बघितलंच असेल, माझे व्हिडिओ जर बघत असाल तर त्याच्यामध्येही गरम मसाला असतो. तर अशी आपली वजरी तुम्ही बघत असाल मस्त अशी तयार होत आहे. आता हे छान तयार झालेली आहे. याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हे बघा मस्त अशी आपली चमचमीत अशी वजरी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी याची आमच्या आगरी पद्धतीत केलेली वजरी कशी वाटली? जर तुम्हाला आजची माझी वजरीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.